दिवाळी म्हटलं की बोनस हा विषय आल्याशिवाय राहू शकत नाही. कामगारांना, कर्मचाऱ्यांना याची ओढ, उत्सुकता लागलेली असतेच. मात्र आपण नेहमी कन्फ्युजनमध्ये असतो की कोणत्या प्रकारच्या कर्मचाऱ्यांना बोनस मिळणार आहे, बोनसचे नेमके निकष, अटी ते कशावरून ठरते, कोणाला बोनस मिळणार, मिळणार तर पुढचा प्रश्न येतो किती मिळणार, याची कायदेशीर तरतूद काय आहे. चला तर आपण समजून घेऊया अगदी सोप्या भाषेत, कारण ही माहिती आपल्याला माहितीच पाहिजे. तो आपला एक कोणत्याही क्षेत्रात काम करणारा कर्मचारी म्हणून हक्क आहे, अधिकार आहे. नमस्कार, मी लतिका, आपल्या आशा परिवर्तन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण वर्षभर काम केल्यानंतर आपल्याला कर्मचाऱ्यांना त्या कामाचा मोबदला म्हणून ठरलेला जो पगाराव्यतिरिक्त अधिकची रक्कम बोनस म्हणून वर्षातून एकदा तरी कधीतरी मिळालीच पाहिजे आणि भारतामध्ये ती बहुतेकदा त्यामुळे कर्मचाऱ्यांना बोनस दिवाळीमध्ये देण्याची पद्धत तयार झालेली आहे. पण वास्तविकमध्ये कंपन्यांना, कर्मचाऱ्यांना बोनस देणे कायदेशीरदृष्ट्या देखील बंधनकारक आहे का? तर आपण बघू शकतो यासाठी 1965 मध्ये बोनस ऍक्ट आहे. कुशल आणि अकुशल कामगारांना लागू होतो, ज्यामध्ये कारखाने, रेल्वे, काही कंत्राटी भूमिकामधील कर्मचारी समाविष्ट आहेत. बोनस भेटण्यासाठी कमीत कमी आपल्या कार्यालयामध्ये, कंपनीमध्ये 20 किंवा त्यापेक्षा जास्त कर्मचारी पाहिजे. एका आर्थिक वर्षात 20 किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या कारखाने किंवा कंपन्यांना हा नियम लागू होतो. या कायद्यानुसार नियोक्त्यांना कंपनीच्या नफ्यावर किंवा वैयक्तिक उत्पादकतेवर आधारित बोनस देणे बंधनकारक आहे. जरी त्यानंतरच्या वर्षात कर्मचाऱ्याची संख्या 20 पेक्षा कमी झाली तरीही ज्या वर्षी कर्मचाऱ्यांची संख्या 20 किंवा त्याहून अधिक होती त्या वर्षासाठी कंपनी बोनस देण्यास बांधील आहे. बोनसची टक्केवारी कर्मचाऱ्यांच्या किमान पगाराच्या 8.33 ते 20% कमालपर्यंत असू शकते. उदाहरणार्थ एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार 10,000 असेल तर त्याला 833 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 2,000 रुपये या दरम्यान बोनस देणे बंधनकारक आहे. आर्थिक वर्षात कोणत्याही वेळी 20 किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या कोणत्याही कारखान्याला किंवा कार्यालय यात समाविष्ट केले जाते. यात मग सरकारने राजपत्रात अधिसूचित केलेली कोणतीही कार्यालय किंवा ऑफिस, अर्धवेळ कर्मचाऱ्यांचाही यात समावेश होतो. हा कायदा ना नफा संस्था, काही विशिष्ट ऑफिस यांना लागू होत नाही, जसे की जीवन महामंडळ, LIC, reserve bank of RBI असेल. या कायद्याच्या कलम 32 मध्ये निर्दिष्ट केलेल्या इतरांना कर्मचाऱ्यांना नियुक्त्यांशी स्वाक्षरी केलेला करार असेल, ज्यामध्ये स्पष्टपणे म्हटले असेल की ते बोनससाठी पात्र राहणार नाहीत, तर हा कायदा लागू होत नाही. त्यामुळे या करारामध्ये काय लिहिलेलं आहे ते देखील या संदर्भात महत्त्वाचं असते.
आजार युनिटसारख्या संबंधित सरकारने सूट दिलेल्या ऑफिस यांना देखील या कायद्याअंतर्गत समाविष्ट केले जात नाही. त्यांनी वर्षात किमान 30 दिवस काम केले आहे का? त्याचा मासिक पगार 21,000 पर्यंत आहे का? ते कोणत्या प्रकारच्या कामात गुंतलेले असतात, मग ते कुशल असो, अकुशल असो, पर्यवेक्षी असो किंवा व्यवस्थापकीय असो, त्यांनी आर्थिक वर्षात किमान 30 दिवस काम केले आहे तर त्या सर्वांना बोनस लागू होतो. आणि वस्तू स्वरूपात दिले जाणारे विविध प्रकारचे जे गिफ्ट आहे ते बोनस म्हणून ग्राह्य धरले जात नाही. आणि काही कंपनी कर्मचाऱ्यांचे काम व्यवस्थित काही योग्य नाही, त्यामुळे कंपनीचा कोणताही फायदा होत नाही आहे, अशा प्रकारे कामगारांना बोनस देत नाहीत याची फसवणूक करतात, हे अत्यंत चुकीचं आहे. प्रशिक्षणार्थी, कंत्राटदारमार्फत नियुक्त, कॉन्ट्रॅक्ट बेसिस केलेले कामगार आणि सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी वगळले आहेत. तसेच आपण बघू शकतो कंपनीच्या धोरणांचे उल्लंघन करणारे व गोपनीय माहिती उघड करणारे, फसवणूक, हिंसक वर्तन, दंगल, चोरी, गैरवापर किंवा कोणत्याही मालमत्तेची तोडफोड कायद्याचे कलम 9 नुसार हे सर्व कर्मचारी बोनससाठी पात्र नाहीत आणि त्यांना दंड होऊ शकतो. LIC असेल, डॉक्स, NGO, विद्यापीठे, वित्तीय संस्था, RBI, NABARD, UTI असेल आणि IDBI सारख्या संस्थांमधील कर्मचाऱ्यांना बोनसमधून सूट आहे, यांना कोणताही बोनस मिळत नाही. बोनस मोजताना फक्त मूळ वेतन आणि महागाई भत्ता समाविष्ट केला जातो. उर्वरित HRA, overtime, पगार, प्रवास सवलती, बोनस, कर्मचाऱ्यांचे PF मध्ये योगदान, ग्रॅज्युएटी हे बोनस मोजण्यासाठी विचारात घेतले जात नाही. बोनस लेखा वर्षाच्या समाप्तीपासून ते 8 महिन्याच्या आत किंवा कायदा लागू झाल्यापासून एका महिन्याच्या आत दिला जाईल. आणि मुख्य म्हणजे एकाच कार्यालयातील कंपनीमधील कर्मचाऱ्यांमध्ये बोनस वेगवेगळ्या प्रकारचा असू शकत नाही, तर समान टक्क्यानुसार तो बोनस असणार आहे. आणि रक्कम बोनसची दिली नाही तर ती रोख रक्कम स्वरूपात तात्काळ देण्याचा न्यायालय आदेश देऊ शकते व तसा आदेश दिल्यानंतर एका महिन्याच्या आत बोनस देणे बंधनकारक आहे. त्याचे पालन नाही झाले तर 6 महिने जेल किंवा 1000 रुपये दंड भरावा लागू शकतो. यात मॅनेजर किंवा वित्तीय व्यवस्थापनाचा कारभार असलेल्या व्यक्तीवरती हा गुन्हा दाखल होऊ शकतो. आपणाला ही माहिती कशी वाटली ही आवश्यक कळवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या आशा परिवर्तनाची या चॅनलला जोडून राहा. धन्यवाद.